तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये स्वागत करत आहे. मागचा लोकेशन बघत असाल, एकदम भन्नाट असा लोकेशन आहे आणि असल्या लोकेशनमध्ये एक फिशिंग केली जाते. इथं जंगलामध्ये इथं फिशिंग केली जाते. ते वाडीतली छोटी छोटी मुलं आहेत, म्हणजे एक बोलाल तर 9-9, 10-10, 12-12 वर्षाची मुलं आहेत आणि त्यांची एक ट्रिक आहे, एक idia आहे. एकदम बारीक असं ते पोच्यांचा जीव जो असतो ना, ते पकडण्याची idia आहे. ती तुम्हाला मी idia या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघा, एकदम भारी व्हिडिओ होणार आहे, कारण एकदम भारी ट्रिक आहे आणि जबरदस्त मासेमारी आहे. खाडीतली रास बघितली सर मोठी मोठी, जंगलातली छोटी छोटी सुद्धा जीव मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, एक छोटीशा व्हिडिओचा मजा घ्या आणि ते कशी ते ट्रॅप कसं बनवतात, ते काय आणि कशाचं बनवतात ते पण मी दाखवते, ते सुद्धा बघा. किती पकडशील?
हे भरपूर आले.
मग ते काय विकताव का खावायला नाही जाऊ? खावायला नाही जाऊ का? बघा, असे लोकेशनमध्ये एक वेगळीच मजा आहे आणि वेगळीच मासेमारी करतात. त्या पोरांनी तो असा ट्रॅप बनवलाय, तो आणून आता ते बघू कसं लावतात ते. दर रे, हे बांध घातलाय, ते बांधाला बघू आता कसं लावतात. हे बघ, हे बांधाला असा फिक्स करतात ते आणि बरोबर लाल माती डोंगरांशी आणली, असं लावलंय. मग तो पाणी जो सोडलाय ते पाण्यावर जे खालचे आटवलेले मासे आहेत ना, ते पाण्यावर बरोबर येतात.
थांबा, हे सगळे करूया, हे येतात म्हणजे.
ते मासे बघताय समोर कसे चालले आतमध्ये. मासे नाहीत ते, बारीक बघताय समोर जीव आहे तो, म्हणजे कोळंबीचा जीव आहे, पोच्यांचा जीव आहे. हे बघा, एक खरबी इथे थांबली. लोकेशन बघा समोर. आणि असले लोकेशन मध्ये छोटीशी का होईना पण ही असली फिशिंग. त्यांनी असा तो एक ट्रॅप बनवलाय आणि तो लावलाय. तिकडनं असा धबधब्याचा पाणी येत आहे, पाणी वाहत आहे, एका साईडला पाणी येत आहे आणि ते पाणी त्यांनी बांध घातलाय, फक्त छोटासा बंद केलाय आणि बंद करून त्याला असा त्यांचा ट्रॅप लावलाय आणि इकडं पाणी कमी सोडलाय. मग ते कमी पाणी सोडलंय आणि असं धबधब्यासारखा, मग ती मच्छी चढायला येते वरती या पाण्यावर, बारीक बारीक धबधब्यावर.
ही ती पोरं आहेत, त्यांनी जो हा खेळ मांडलाय बरोबर माशांचा, तो ट्रॅप तुम्ही स्वतः बनवला काय रे? कशाचा आहे? बांबूचा. कुठं राहता तुम्ही? गावठाण. कुठं आलं ते? वरती म्हणजे इथं डोंगरावर वाडीत राहता काय? अच्छा, मग अजून काय काय पकडता तुम्ही? खेकडी. आता सीझन आहे ना खेकड्यांचा, मजा आहे रे तुमची. मग तुम्हाला सगळ्यांना पोहता येते का? तर त्याने जो ट्रॅप लावला आहे ना, ते ट्रॅपच्या समोर बघू शकता की मासे पटापट पटापट चढतायत. काही मली मासे आहेत आणि त्याच्यामध्ये बघितलं तर ते छोटे छोटे जे जीव दिसतात ते पोच्यांचा जीव आहे. पोचे म्हणजे जे आपले नदीमध्ये बोला किंवा डॅममध्ये जे पोचे होतात, मोठे मोठे पोचे होतात ज्या निळ्या शिंगांवाले, त्या पोच्यांचा तो जीव आहे, बारीक बारीक जीव. आणि हा जीव तो पाण्यामध्ये अडकता आणि असा ट्रॅप लावून त्यांनी त्यांना फसवला आहे. आणि अशी पद्धत आहे त्यांची, एकदम भारी टेक्निक आहे. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीमध्ये पण छोटासा ट्रॅप बनवून त्यांनी फिशिंग केलेले आहे. लहान लहान मुलं आहेत पण दिवसभर ती फिरत असतात, त्याच्यामुळे त्यांना त्याचा भरपूर नॉलेज आहे या गोष्टीचा, म्हणजे जंगलातील फिशिंगचा त्यांना भरपूर नॉलेज आहे, कारण त्यांनी जो ट्रॅप बनवला त्याच्यावरून समजला. बघा कसं म्हणजे एकदम व्यवस्थित चढतायत, पाणी हळूहळू सोडलं त्याच्यामुळं तो व्यवस्थित त्यांना वर चढा भेटते आणि बरोबर ते जातात आतमध्ये. आणि आतमधून पण उलटा एक जसं आपण आणि त्यांनी आतमधून पण कव्हर केलं आहे, म्हणजे एकदा आतमध्ये गेली की परत ती बाहेर नको यायला. जबरदस्त दिमाग लावला आहे आणि एकदम जबरदस्त पद्धत आपल्याला आज बघायला भेटली, अनोखी पद्धत, एकदम अनोखी पद्धत. बघा किती आहेत बघा समोर ते, बघा मली मासे बघा मोठे मोठे, आत जातात बाहेर येतात, आत जातात बाहेर येतात. एकदा ते आत गेले ना आतमध्ये का त्यांना बाहेर नाही येता येणार, त्याच्यामधून आतमध्ये गेले का. आणि सोबत बारीक बारीक कोळंबीचा जीव किती आहे बघा, असं म्हणजे चिकटलाय तो, चिकटलाय मातीला. असं चढतात कसे, चढायची बघा एकदम अशा जसे काय मुंग्या चालतात लाईनमध्ये तशी चढतात. मली मासे पटापट चढतात पण ते पोच्यांचा जीव आहे तो त्यांना व्यवस्थित चढायला नाही भेटत. हे बघा कसा चढला वरती, बारीक बारीक जीव त्याचे बघा लाईनमध्ये एकदम मुंग्यांसारखे चढ चढ चालत बघा, एकदम लाईनमध्ये शिस्तबद्ध. बघतो आता काढून दाखवते आपला बदल कशावर तरी, त्याच्या आतमध्ये त्यांनी बनवलेला आहे
हा ट्रॅप काढलेला आहे.
ट्रॅप, खतरनाक आहे रे.
आता नक्की किती आतमध्ये आहे ते दाखवणार आहे.
मित्रांनो, सर्व लोकेशन लोकेशन
त्यांनी बनवलाय तो तसा सेटअप केलाय.
त्यांनी बांधलेला आहे, बनवलेला आहे. वा वा वा.
हे बघा समोर बघा दिसतायत, हे बाजूला चढलेत बघा.
और भाई ने पकड़ने के लिए बंद किया ताकि मच्छी वेस्ट न जाए. ये देखो.
असं किती काढता बरं तुम्ही दिवसभर हेच करता काय? म्हणजे इथं नद्यांना कुठं मासच नाही ठेवलं तुम्ही.
हे दादा मुरे.
हा, हे मुरे मुरे.
हे मुरे आहेत, हे मुरे आहेत
ह्या मुऱ्या ह्या खायला लय भारी.
बघा. इथं तुम्हाला दिसत असतील चमकते ना पाणी, ते तेच आहेत मासे बघा. हे आता त्यांनी पाणी अडवलंय, असं पूर्ण नदीत अडवलंय. मग ते आता सगळे वरती चढतात पाण्यावर. तर चला मंडळी, बघितलं असेल या पोरांची छोटीशी idia, पण एक चांगला व्हिडिओ, म्हणजे इथे जंगलात आल्यानंतर पण एक चांगला व्हिडिओ आपल्याला बघायला मिळाला. चला mi Belpadkar चॅनलवर व्हिडिओ बघा, हां मग बघायला भेटेल. बाय.